त्यांच्याकडे उबाठाकडे shivsena उरली आहे ती त्यांनी वाचवावी. आणि दिल्ली खूप दूर आहे, दिल्ली बहुत दूर आहे, गल्लीमधून दिल्लीपर्यंत पोचायला खूप वेळ लागतो. अशी भाषा बोलणं ही खरं म्हणजे याच्यावरून त्यांची जी काही वृत्ती आहे, किंबहुना त्यांच्या पायाखालची वाळू जी सरकलेली आहे हे त्याच्यातून दिसून येतं. ही खरं म्हणजे एक प्रकारची वैचारिक दिवाळखोरी आहे. अशा प्रकारचं महाराष्ट्राने कधी पाहिलेलं नाही. त्यांना जे चिंता आहे की योजना म्हणजे जे फेक नरेटिव्ह करतायत की योजना फसव्या आहेत, त्यांना आमच्या बहिणींच्या खात्यामध्ये जेव्हा रक्षाबंधनच्या अगोदर 2 इन्स्टॉलमेंट जातील तेव्हा त्यांचे डोळे पांढरे होतील. आणि म्हणून माझ्या बहिणींना देखील माझं सांगणं आहे, मी नेहमी सांगतो की या सावत्र भावांपासून सावध राहा, यांना पोटदुखी आहे, तुम्हाला मिळालेले पैसे त्यांना बघवत नाहीत, मिळणारे पैसे बघवत नाहीत, तुम्हाला सरकार तुमच्या पाठीशी उभं आहे, बहिणींच्या आणि भावा.
आज सकाळी सकाळीच एक मस्त व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत, तेव्हा आजचा हा व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात चुकवू नका. तुम्ही सुद्धा म्हणाल वाह क्या बात है, एकनाथजी आज तर खूपच जोरदार बॅटिंग केलेली आहे. दोनच दिवसांपूर्वी उद्धव ठाकरे यांनी भाषण करत असताना देवेंद्र फडणवीस यांच्यावर जोरदार टीका केली आणि टीका करत असताना देवेंद्र फडणवीस यांना आव्हान देखील दिलं की आता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये बघूया, एकतर तुम्ही राहाल किंवा मी राहीन, म्हणजेच काय, एकतर तुम्ही संपाल नाहीतर मी संपेन. खरं तर उद्धव ठाकरे यांनी हे आव्हान वैफल्यग्रस्त झाल्यामुळे दिलेलं आहे. आता उद्धव ठाकरे कशामुळे वैफल्यग्रस्त झालेले आहेत यावर एक विशेष स्वतंत्र व्हिडिओ आम्ही आज सादर करणारच आहोत. मात्र तूर्तास एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांची जी काही जबरदस्त विकेट काढलेली आहे ती बघण्यासारखी आहे, ऐकण्यासारखी आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एकनाथजी शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांची अक्षरशः पिसं काढलेली आहेत असं म्हटलं तर अतिशयोक्ती ठरू नये. उद्धव ठाकरे यांच्या देवेंद्र फडणवीसांच्या टीकेला उत्तर देत असताना एकनाथ शिंदे असं काही बोलून गेलेले आहेत की कदाचित काही दिवस इथून पुढे उद्धव ठाकरे यांना झोपच लागणार नाही. नेमकं एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंची कशी पिसं काढली आहेत आणि कशी विकेट घेतलेली आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघणार आहात. मात्र व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर छोटीशी विनंती, अजून जर तुम्ही maha prapanch या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. वेळ न घालवता आता बघूया उद्धव ठाकरेंची विकेट एकनाथजी शिंदे यांनी कशी काढली आहे.
आता आज आपला kolhapur चा नेमबाज स्वप्नील कुसाळे याला आज कांस्य पदक मिळाले ऑलिम्पिकमध्ये. त्याचं मी आता अभिनंदन केलंय, त्याला शुभेच्छा दिल्या. kolhapur च्या आपल्या maharashtra तला स्वप्नील कुसाळे याला ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक मिळणं ही आपल्या दृष्टीने अभिमानाची बाब आहे. अतिशय खडतर मेहनत करून सर्वसामान्य कुटुंबामधला स्वप्नील कुसाळे आज ऑलिम्पिकमध्ये पोहोचला आणि म्हणून मी त्यांच्या वडिलांचं अभिनंदन केलं, त्यांच्या कोचचं अभिनंदन केलं आणि त्यांचं देखील व्हिडिओ कॉलवर त्यांचंही अभिनंदन केलं, त्याच्याशी बोललो आणि 13 कोटी जनतेच्या वतीने स्वप्नील कुसाळे याचं खूप खूप अभिनंदन, त्याच्या पुढच्या वाटचालीस शुभेच्छा. राज्य सरकारच्या वतीने 1 कोटी रुपये त्याला आपण बक्षीस देखील दिलं आहे आणि आल्यानंतर त्याचं सरकार शासनाच्या वतीने स्वागत करेल. पुढच्या त्याच्या ऑलिम्पिकच्या वाटचालीमध्ये त्याला पूर्णपणे राज्य शासन मदत करेल, सहकार्य करेल.
उद्धव ठाकरेंनी फडणवीसांवरती टीका केली आणि उरली सुरली विधानसभेत काढेल असं म्हटलं आहे का? उद्धव ठाकरेंनी फडणवीसांवरती जहरी टीका केली आहे, उरली सुरलेली लोक विधानसभेत काढेल असं त्यांनी म्हटलं आहे.
आता उरली सुरली कुणाची काढण्यापेक्षा उरली सुरली त्यांच्याकडे, उबाठाकडे shivsena उरली आहे ती त्यांनी वाचवावी. आणि दिल्ली खूप दूर आहे, दिल्ली बहुत दूर आहे, गल्लीमधून दिल्लीपर्यंत पोचायला खूप वेळ लागतो. त्यामुळे ज्या पद्धतीने त्यांनी आज देवेंद्रजींवर आगपाखड केलेली आहे याच्यातून ते किती गोंधळलेले आहेत आणि किती म्हणजे काय म्हणतो त्याला, हा किती म्हणजे मनामधून जे सरकार काम करतंय, आज राज्य सरकार जे विकास करतंय, विकास प्रकल्प पुढे नेतंय, कल्याणकारी योजना करते, त्यामुळे हे सर्व विरोधक गोंधळलेले आहेत. विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. खरं म्हणजे यांचं अशा परिस्थितीमध्ये, अशा राजकारणामध्ये अशी भाषा बोलणं ही खरं म्हणजे याच्यावरून त्यांची जी काही वृत्ती आहे, किंबहुना त्यांच्या पायाखालची वाळू जी सरकलेली आहे हे त्याच्यातून दिसून येतं. त्यामुळे devendra fadanvis यांनी maharashtra मध्ये मुख्यमंत्री म्हणून केलेलं काम, आता माझे सहकारी म्हणून आम्ही टीम म्हणून जे काम करतोय maharashtra ला माहीत आहे. आणि आम्ही सर्वजण या राज्यामध्ये जे काही विकासाचे प्रकल्प पुढे नेतोय, कल्याणकारी योजना पुढे नेतोय, त्याचे निर्णय घेतोय, यामुळे झालेली पोटदुखी आहे आणि त्यातूनच अशा प्रकारचं खालच्या पातळीवरचं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. पहिलं तर त्यांनी स्वतःचा पक्ष वाचवावा, नंतर दिल्ली गाठावी.
ही खरं म्हणजे एक प्रकारची वैचारिक दिवाळखोरी आहे. अशा प्रकारचं महाराष्ट्राने कधी पाहिलेलं नाही. अशा प्रकारची खालच्या पातळीवरची टीका, तू तू मैं मैं, हे महाराष्ट्राची परंपरा नाही आहे. महाराष्ट्राची एक संस्कृती आहे. हे पुरोगामी महाराष्ट्र आहे. आणि आज आपली जी काही ज्या पद्धतीने जे विरोधक ज्या पद्धतीने खालच्या पातळीवरचे आरोप करतायत, त्यांना ही लाडकी बहीण एकदम मनाला लागलेली आहे, लाडका भाऊ एकदम मनाला लागलेला आहे आणि त्यामुळे ते अशा याच्यातून वैचारिक दिवाळखोरीतून अशा प्रकारची वक्तव्य करू लागलेले आहेत. पण आम्ही आरोपाला आरोपाने उत्तर देणार नाही, आम्ही आरोपाला कामातून उत्तर देऊ आणि म्हणून आम्ही काम करत राहू, कल्याणकारी योजना राबवू. त्यांना जे चिंता आहे की योजना म्हणजे जे फेक नरेटिव्ह करतायत की योजना फसव्या आहेत, त्यांना आमच्या बहिणींच्या खात्यामध्ये जेव्हा रक्षाबंधनच्या अगोदर 2 इन्स्टॉलमेंट जातील तेव्हा त्यांचे डोळे पांढरे होतील. आणि म्हणून माझ्या बहिणींना देखील माझं सांगणं आहे, मी नेहमी सांगतो की या सावत्र भावांपासून सावध राहा, यांना पोटदुखी आहे, तुम्हाला मिळालेले पैसे त्यांना बघवत नाहीत, मिळणारे पैसे बघवत नाहीत, तुम्हाला सरकार तुमच्या पाठीशी उभं आहे, बहिणींच्या आणि भावांच्या.
uddhav thackeray, संजय राऊत आणि महाविकास आघाडीचे नेते बोंबा मारायला लागलेले आहेत की देवेंद्र फडणवीस, एकनाथजी शिंदे, अजित पवार यांनी लाडका भाऊ लाडकी बहीण योजना ज्या सादर केलेल्या आहेत, ज्या अंमलात आणण्याचा ते प्रयत्न करत आहेत, त्या फसव्या योजना आहेत. मात्र एकनाथजी शिंदे यांनी स्पष्टच सांगून टाकलेलं आहे की राखी पौर्णिमेच्या अगोदर लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये पहिल्या 2 इन्स्टॉलमेंट्स जेव्हा पोहोचतील तेव्हा ह्या विरोधकांना तोंड दाखवायला सुद्धा जागा उरणार नाही. देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि एकनाथजी शिंदे यांनी अत्यंत विचार करूनच या योजना आणलेल्या आहेत. uddhav thackeray यांच्यासारख्या हवेतल्या गप्पा हे तिघं अजिबातच मारत नाहीत, हे आत्तापर्यंत महाराष्ट्रानं बघितलेलं आहे. सोबतच एकनाथजी शिंदे यांनी उद्धव ठाकरेंना जोरदार टोला सुद्धा लगावलेला आहे आणि महाराष्ट्रातल्या तमाम बहिणींना कळकळीची विनंती केलेली आहे की या सावत्र भावांपासून थोड्याशा सावध राहा, कारण हे सावत्र भाऊ तुमच्या पैशांवर डल्ला मारण्यासाठी तुम्हाला काहीही भावनिक बोलतील, मात्र यांच्या भावनिक बोलण्याला आता बळी पडू नका. आणि मित्रांनो, ही खरीच गोष्ट आहे. जर महाविकास आघाडीचं सरकार दुर्दैवानं परत एकदा या महाराष्ट्राच्या बोकांडी बसलं तर लाडका भाऊ लाडकी बहीण या ज्या योजना आहेत या संपुष्टात येणार. कशा? तर हे सगळे पैसे हे महाविकास आघाडीचे लबाड लांडगे खाणार. त्यामुळे मित्रांनो, एकनाथजी शिंदे यांनी जे कळकळीचं आवाहन केलेलं आहे त्याचा एकदा खरंच पुन्हा विचार करा. एकनाथजी शिंदे यांनी uddhav thackeray यांची जी जबरदस्त विकेट काढलेली आहे त्यावर तुम्हाला काय म्हणायचं आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये स्पष्टपणे म्हणू शकता, तुमचं मत अगदी बिनधास्त मांडू शकता. अजून जर तुम्ही maha prapanch या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो तर लगेच सबस्क्राईब करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा आणि maha prapanch प्रमाणेच bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर सबस्क्राईब करा. या दोन्ही यूट्यूब चॅनल्सच्या माध्यमातून आम्ही महाराष्ट्रातल्या तमाम जनतेसाठी चार चांगल्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करत आहोत, त्या त्यांच्यापर्यंत पोहोचाव्यात यासाठी आम्हाला सहकार्य करा, पाठिंबा द्या. आमच्या व्हिडिओजला जास्तीत जास्त लाईक करा आणि आपल्या मित्रपरिचितांतर्फे महाराष्ट्रातल्या तमाम जनतेपर्यंत हे व्हिडिओ पोहोचतील असे शेअर सुद्धा करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेनं वाट बघतोय हो, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा maha prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय श्रीराम.